नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण एक जबरदस्त असा ट्विस्ट पाहणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की कुसुमताई गप्पा मारत मधुभाऊंशी बसलेले असताना तिला फोन येतो तो आपल्या सायलीचा. सायलीशी छान गप्पा मारते, तुझ्या सासरी काय चाललंय म्हणून विचारपूस एकमेकींची होते. तेव्हा ती म्हणते, मधुभाऊ कुठे गेले का सही करायला? तेव्हा कुसुमताई सांगते, नाही, त्यांच्या वकिलांनी त्यांना सांगितलं की रोज रोज जायची गरज नाही, मग ते नाही गेलेले आज. ही गो गोष्ट जरा सायलीला खटकते. सायली म्हणते, हे जरा विचित्र आहे. मग ती अर्जुनला सांगायचं ठरवते. मग अर्जुनला फोन करते. अर्जुनला असं वाटतं, काय रोमॅन्टिक आहे माझी बायको, मला एक तास नाही झाला घराच्या बाहेर पडून तर लगेच माझ्या बायकोने मला फोन केला, तुला माझ्याशिवाय राहवत नाही का म्हणून स्पीकरवर फोन टाकून बोलत असताना मग सायली सांगू लागते की आज मधुभाऊ केस सही करायला गेले नाही का, तर म्हणे त्यांच्या वकिलांनी सांगितलं रोज रोज सही करायला जायची गरज नाही. खरंच असतं का हे असं काही, असं सायली विचारू लागते. तेव्हा अर्जुन म्हणतो, व्हॉट, असं काही नसतं, त्यांचा वकील त्यांना चुकीचं गाईड करतोय, असं कसं होऊ शकतं, त्यांना असं जर सही केली नाही तर लगेचच पोलीस पकडून नेतील आणि त्यांची बेल कॅन्सल होईल, हे समजायला हवं त्यांना. हे काही जे सांगितले ते चुकीचं आहे, आत्ताच्या आत्ता मधुभाऊंना तू फोन करून सांग जायला. पण आता मधुभाऊंना अर्जुनने सांगितले म्हटल्यावर विश्वास पटणार नाही आणि ते जाणार नाही. मग काय युक्ती करावी म्हणून सायली आता कुसुमताईला फोन करते. कुसुमताई तिचं स्वयंपाकघरात काम करत असताना ती फोन करून कुसुमताईला सांगते, मी ना अर्जुनला फोनवर विचारलं असं केलं तर चालतं का, सही करायला गेले नाही तर चालत नाही, पोलीस संध्याकाळपर्यंत आपल्या मधुभाऊंना जेलमध्ये टाकतील, त्यांची बेल कॅन्सल होईल, हे खूप सिरियस मॅटर आहे, त्यांचा वकील त्यांना चुकीची माहिती देतोय. पण आता मधुभाऊंना काही करून पोलीस स्टेशनला घेऊन जाऊन तिथे सही करावंच लागेल. कुसुमताई म्हणते, पण मधुभाऊ आपलं ऐकतील का, आणि अर्जुनने सांगितले म्हटलं तर अजिबातच ऐकणार नाही, मग काय करावं. इकडे मग सायलीच्या डोक्यात एक आयडिया येते. आता तू ना असं सांग, वकिलांचा फोन आला तुला आणि मग तुला सांगितलं वकिलांनी जायला, पण आता मधुभाऊ विश्वास ठेवणार नाही, ते फोन करतील, तेव्हा तू फोन करायचं आणि त्यांना एकच प्रश्न विचारायचा, जे पोलीस स्टेशनच्या बाबतीत तुम्ही बोलला ते खरं आहे का, तसंच करू का? मग ते वकील हो म्हणेल, मग तू लगेच फोन कट करायचा. बरं, ही युक्ती छान आहे असं म्हणत कुसुमताई लगेचच फोन ठेवते आणि मधुभाऊंच्या दिशेने धावत सुटते. मधुभाऊ, जोशी गुरु जोशी वकिलांचा फोन आला आहे आणि आपल्याला सही करायला पोलीस स्टेशनला जायला लावलं. मधुभाऊ रागवतात, असा काय हा वकील, मध्येच सांगतो जा, मध्येच सांगतो नका जाऊ, नक्की करायचं तरी काय एखाद्याने, आणि माझा फोन नाही लागला का, तुझ्या फोनवर का फोन करून सांगितलं, हे जरा विचित्रच आहे असं मधुभाऊंना वाटू लागतं. मधुभाऊ लगेच म्हणतात, बघू माझा फोन, मी माझ्या हाताने फोन लावून वकिलांना पुन्हा एकदा हा विषय काय तो क्लिअरच करतो. मधुभाऊंना मग कुसुमताई म्हणते, अहो खरंच वाटलं तर मी फोन लावते बघा. फोन लावते मग कुसुमताई. कुसुमताईला भीती वाटत असते, पण सायलीने जसं बोलायला लावलं तसंच सायली सांगितल्याप्रमाणे कुसुमताई बोलू लागते. वकिलांना ती प्रश्न करते की तुम्ही जे सांगितलं ते बरोबर आहे ना पोलीस स्टेशनच्या बाबतीत? तेव्हा वकील म्हणतो, हो का परत तुम्ही मला परत परत प्रश्न विचारताय. मग लगेचच ती फोन ठेवते आणि मधुभाऊंना घेऊन सही करायला निघते घाईघाईने.
आणि इकडे मधुभाऊचे प्रश्न संपतच नसतात, ती उडवाउडवीचे उत्तर देते आणि मधुभाऊंना घाईघाईने घेऊन जाते. मग तितक्यात गुपचूप ती मेसेज करून सायलीला सांगते, मी मधुभाऊंसोबत पोलीस स्टेशनला सही करायला चालले आहे. मग तिच्या जीवात जीव येतो, पण हा काय प्रकार आहे म्हणून आता शोध घ्यायलाच लागेल. इकडे आपली प्रिया मॅडम आपल्या अश्विनला जाळ्यात ओढण्यासाठी प्रेमाची नाटकं करू लागली आहे. तिला आता सुभेदार कुटुंबाची सून व्हायचं आहे आणि तिथं तिला प्रॉपर्टी मिळवायची आहे ना, म्हणून तिने आता नवीन तिचा गडी सापडला आहे, हो की नाही. ती आता तिथे रडण्याची नाटकं करते, मला ना अर्जुनशिवाय करमत नाही, त्याच्याशिवाय राहवत नाही, म मी किती स्वप्न पाहिली, मला जेवावंच वाटत नाही, माझं डोकं दुखतं, मला झोप येत नाही, म्हणून मला सायकेट्रिस्टला भेटायचं आहे, असं ती सगळं डॉक्टरला सांगू लागते. डॉक्टर आपले साधे भोळे. डॉक्टर म्हणतात तू फार जास्त विचार करते. तेव्हा ती म्हणते मला तर कधी कधी असं वाटतं माझा जीवच मी एक दिवस देऊन टाकेल. लगेच वकील तिला सांगतात, जरी आपण एखाद्या व्यक्तीसाठी जीव द्यायचं ठरवलं तरी आपल्या मागे कितीतरी व्यक्ती अशा असतात ज्यांचा आपल्यावर जीव असतो, त्यांच्यासाठी आपण जगायला हवं. अशा छोट्या मोठ्या गोष्टीतून आपण आपला जीव द्यायचा नाही. ह्या गोष्टीतनं मी स्वतः गेलेलो आहे, त्यामुळे मी माझा अनुभव तुला सांगतो आणि मी आहे ना तुझ्यासाठी, आम्ही सगळेजण तुझ्यावर किती प्रेम करतो, असं म्हणत तो सांत्वना करू लागतो. आणि लगेचच प्रिया मग म्हणते ठीक आहे, तू शपथ दिली म्हणून मी आता जीव देण्याचा विचार वगैरे सगळं कर करणार नाही, प्रयत्न करेल, असं म्हणत त्याचा हात हातात घेते आणि त्याच्याशी गोड गोड बोलून त्याच्याकडे प्रेमाप्रेमाने पाहत असते. तू माझ्याशी मनमोकळं बोलणार असेल तर मी कधीच जीव द्यायचा विचार करणार नाही, असं म्हणत इमोशनली आता अश्विनच्या भावनांशी खेळायला सुरुवात तिने केली. इकडे सायलीताई छान गोडाधोडाचं घर बनवतात आणि घरभर वास पसरला आहे म्हणून विमलताई कौतुक करतात. सायली म्हणते तुम्हाला माहिती आहे ना आपल्या घरात गोड सगळ्यांना किती आवडतं, गोडातूनच मी गोड गोष्ट बाहेर काढेल आणि सगळं काय आपलं पूर्वीसारखं बनवेल बघा तुम्ही. इकडे अर्जुन मात्र टेन्शनमध्ये, जोशी नक्की करतोय काय, आता त्याला जाब विचारायलाच हवा. त्यांनी मधुभाऊला सही करायला जाऊ नको असं का सांगितलं, आत्ताच्या आत्ता जातो असं म्हणत अर्जुन तिकडे त्या वकिलाच्या ऑफिसकडे जाऊ लागतो. मग तिकडनं पाहतात तर काय, तो वकील कोणाशी तरी बोलत बोलत त्या गाडीजवळ आलेला असतं आणि त्याच्यासोबतचा वकील गाडीत बसलेला असतो. त्याच्यातच अर्जुन त्याच्या मागे मागे जातो, त्याला जाब विचारायला पुढे जाऊन पाहतो तर काय, त्या गाडीमध्ये त्याच्यासोबत महिपतचा वकील त्याला दिसतो. लगेचच तो त्या झाडाच्या पाठीमागे स्वतःला लपवतो आणि म्हणतो ह्या दोघांचं नक्की चाललंय काय, हे बहुतेक त्या केसबद्दल तर बोलत नसेल ना, पण हा सगळा काय प्रकार आहे, महिपतने आपल्या वकिलाला विकत तर नसेल ना घेतलं. इकडे घरी आजी किचनमधनं जात असताना तिला टेबलवरती बर्फी दिसली. बर्फी तर किती आवडीची बाई आजीच्या. आजीने बर्फी पाहिली, आजीला काही मोह आवरेना. आजी इकडे तिकडे बघते आणि दोन बर्फीच्या वड्या उचलते. बर्फी चवेचवेने खाते खरी, खूप छान झाले याचं कौतुकही ती करते. अजून खावाशी वाटते म्हणून लपून छपून कोणी बघतंय की नाही पाहू लागते आजूबाजूला. आणि तितक्या सायली म्हणते तुम्ही घेऊ शकता. सायलीचा आवाज ऐकला ऐकला ती म्हणते मी काही चुकून खाल्ल्या ते, मला काय माहिती तू बनवले आहे, इथून पुढे मी नाही हात लावणार आणि तुझ्या हातचं तर अजिबातच काही खाणार नाही, असं ॲटिट्यूड दाखवून आजी तिकडनं निघून जातात. विमल तिला सांगते, ताई तुम्ही अजिबात काळजी करू नका, आजीच्या बोलण्याचं वाईट मानून घेऊ नका, आपल्या आजी माहिती आहे ना किती प्रेमळ आहे आणि तुम्ही खरंच सकाळपासून किती मेहनत करताय असं म्हणत ती म्हणते चला बरं माझ्यासोबत. तेव्हा सायली म्हणते नको अगं तुला प्रॉब्लेम होईल मी किचनमध्ये जर आले तर तुमच्या वेळेमध्ये. तेव्हा विमल म्हणते कोणीच नाही इथे, चला ना माझ्यासोबत असं म्हणत ती चहा देऊ लागते मग सायलीला. तितक्यात तिथे कल्पना येते आणि कल्पना मग आता क्लास लावते ती विमलची. हल्ली तू बाहेरच्या लोकांवर खूपच जास्त प्रेम करू लागले आहे, तुला आमच्या आमच्यापेक्षा जास्त सायली जवळची वाटू लागली आहे का, इथून पुढे तिच्या बाजून जास्त काही करायचं नाही अशी तिला समज देऊन ती तिथून निघून जाते. इकडे जोशी वकील काहीतरी बोलताय, त्यांना एक फोन येतो, साहेबांनी आपल्याला अर्जंट बोलवलं आहे तेव्हा आपल्याला जायला हवं असा विषय त्या दोघांमध्ये चालू असतो. आता हे साहेब कोण म्हणून चैतन्य अर्जुन एकमेकांना विचारू लागतात, नक्कीच काहीतरी गडबड आहे, आपल्याला यांचा पाठलाग करायला हवा असा अर्जुन मग बोलू लागतो आणि त्यांच्या गाडीमागे मग हेही गाडी घेऊन लागतात. इकडे आपली प्रिया मॅडम घरी पोचलेली असते. तन्वी बाळा तू आली, तू कॉफी पितेस का म्हणून तिचे बाबा तिला एवढ्या प्रेमाने विचारतात. तिची आई तिची कॉफी मग तिला देऊ करते, हे घे बाळा माझी कॉफी तू पी, मी माझ्यासाठी दुसरी बनवते. आता बाळ मोठं बिंडारलेलं, बाळाने धरली तशी कॉफी फेकटली. मग तिचे वडील रागवतात, तुझं जरा जास्तच होते हं, असं वागायचं नाही. तेव्हा ती तिची बॅग उचलते, ॲटिट्यूड दाखवत, मला ना विष द्या, तुम्ही माझं लग्न मोडलं असं म्हणत ती जाते तिच्या रूममध्ये निघून. रविराज चिडतो तेव्हा प्रतिमा त्याला शांत राहा असं सांगते. इकडे महिपतच्या वकिलाच्या मागे अर्जुनची गाडी चाललेली असते. आता हा नक्की कुठे चालला आहे त्याचा पाठलाग करत करत कोण आहे या दोघांचे साहेब बघायला हवे म्हणून ते पाठलाग करत करत जात असतात. थोड्या अंतरावर गेल्यावर यांची गाडी मागे थांबते आणि पुढे पाहतं तर काय, त्या गाडीतनं उतरतो साहेब, महिपत साहेब उतरतो. आता हे आहे ते वकिलांचे साहेब, म्हणजे ह्या तिघांनी मिळून आता मधुभाऊंच्या विरोधात काहीतरी कट रचला आहे हे आपल्या अर्जुनच्या लक्षात आलेलं आहे. मग हे तिघंजणं घरात एका मीटिंगमध्ये जातात. तिथे मीटिंग चालू असताना महिपत विचारतो, अजूनही त्या म्हातारड्याला अरेस्ट केलेली नाही, तू तर बोलला होतास त्याने सही केली नाही तर त्याला संध्याकाळपर्यंत अरेस्ट केलं जाईल, त्याचं बेलपत्र रद्द होईल, कुठे आहे तुझे वकील, तुझे पोलीस, तुझे मधुभाऊ, एकदा फोन लाव. तेव्हा वकील म्हणतो अहो येईलच फोन, थोडा दम धरा. पण नाही, आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला फोन करून विचार म्हटल्यानंतर वकिलांना मधुभाऊंबद्दल विचारल्यावर व वकी हवालदार सांगतो आज मधुभाऊ लेट आले पण सही करून गेले, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आता महिपत त्याच्या वकिलाकडे पाहतो, कसा तुझा अशील तिथे पोचला, तुझ्या मा शब्दावर चालतो तुझा अशील ना. मग त्याच्या बसलेल्या खालच्या सोफ्याखालनं एक तलवार तो बाहेर काढतो आणि वकिलाच्या समोर ठेवतो. आता काही कर आणि पुढे तो उद्या गेला नाही पाहिजे सही करायला, असं काहीतरी कर. मग तो फोन लावतो, कुसुमताईच ते फोन उचलतात. कुसुमताई काही मधुभाऊंकडे फोन देतच नाही. तेव्हा वकील सांगतो उद्या त्यांना म्हणावं जाऊ नका हां. मग मधु मधुभाऊ नाही जाणार असं कुसुमताई त्यांना सांगते आणि ती वेळ मारून नेते कुसुमताई. काहीतरी गडबड आहे हे कुसुमताईच्या लक्षात आलेलं असतं. इकडे वकिलाला महिपतने धमकी दिली आहे, जर तो अरेस्ट झाला नाही तर तुझा जीव मी घेईल माझ्या हाताने. इकडे संध्याकाळी श छान प्रकारे सात टिपक्यांची रांगोळी काढून त्याच्यात छान पणत्यांनी डेकोरेशन केलेली रांगोळी पाहून आजीचं मात्र दिल खुश झाली. आजी आजीने लगेच विमलला बोलवलं, तिला पैसे देऊ केले, तू माझं आज मन जिंकलो, सात टिपक्यांची रांगोळी काढली, अशी कला कधी कोणाला जमणार नाही आजकालच्या जगात, म्हणून कौतुक करत तिला शगुनाचे पैसे देते. तेव्हा ती म्हणते, खरं तर ह्या सगळ्या गोष्टीची मानकरी मी नाही, ही कला ना माझ्या हातात नाही हो आजी, ही कला आपल्या सायलीताईंच्या हातात, त्यांनी बनवली आहे ती रांगोळी. हे ऐकल्यानंतर तर आजीने चेहराच फिरवून घेतला. सायली म्हणते, आजी तुमचं कौतुक माझ्यापर्यंत पोचलं हां. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, महिपत ज्या टेबलवर जोशी गुरु सोबत बसलेला असतो तिथे फ्लॉवर पॉटमध्ये अर्जुन एक छुपा कॅमेरा लावतो. त्या त्यात ज्यांचं जे बोलणं झालेलं असतं ते मग रेकॉर्डिंग करून सायली अर्जुन मधुभाऊंना दाखवायला घेऊन येतात. त्यात असं बोललं जातं की मधुभाऊला फासावं द्यायचं, साक्षीला वाचवायचं. आता हे सत्य मधुभाऊंसमोर आले आहे. आता मधुभाऊ अर्जुन आणि सायलीची साथ देणार का हे आपण पाहूया. पुढे येणाऱ्या जबरदस्त ट्विटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार. आणि असंच प्रेम तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करून मलाही द्या. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.